नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आजचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे. तर आज तारीख 12 जून 2025. आज दुपारनंतर, सायंकाळनंतर, रात्री आणि मध्यरात्रीचा सविस्तर अंदाज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर, तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. काही भागात जोर कमी राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रात निर्माण झालेले आर्द्रतायुक्त वारे पावसासाठी पोषक ठरत आहे. तर कर्नाटक, हैदराबाद आणि गोवा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर काही भागात जोरदार, काही भागात हलका, तर काही भागामध्ये ढगाळ स्थिती असून वारे देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 12 जून 2025 या तारखेचा दिवसभराचा हवामान अंदाज जाणून घेऊया. कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर कोणत्या वेळेला बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अंदाज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळच्या दरम्यान महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा 12 ते 3च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर कोणकोणत्या भागात या पावसाचा अंदाज राहील, तर विशेष करून कोकण विभागाकडे या पावसाचा जोर 12 ते 1च्या दरम्यान जोरदार स्वरूपात राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशी इकडे मध्यम स्वरूपात पावसाला सुरुवात होईल. किनारपट्टीचा परिसर मापासा, पारसेम, औरस इकडे मध्यम स्वरूपात राहील. वेंगुर्ला, सावंतवाडी, महापण, कुडल या भागात थोडासा जोर जास्त राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि मुसळधार पावसाची शक्यताही मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवली या परिसरात राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा 12 ते 1च्या दरम्यान कडेगाव, पटेगाव, दिळा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नैसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, निपाणी, जैनवाडी, सल्लागा, इचलकरंजी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा पुरळा, सांगोळ, कोल्हापूर, ज्योतिर्विल, किनी, कोडाली या भागात मध्यम स्वरूपात राहील. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून 12 ते 1च्या दरम्यान या पावसाचा अंदाजा विजयदुर्ग, वडापेठ आणि पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील, जसे पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंचन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर अतिजोरदार पावसाची शक्यता ही गुहागर, मार्ग तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव, वसुटपोट, महाबळेश्वर, मंडणगड, कलसित, पाजपंढरी आणि दापोली या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसे सातारा जिल्ह्याच्या भागामध्ये पश्चिमेकडे जोर जास्त राहील, इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. काही खंडाळा, बोरशिरवळ इकडे हलका राहील आणि तसेच रहिमतपूर, रामपूर, पलूस, बसिवली, औंध, वडूज, निंदा, देवाडी या भागात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर थोडा जास्त राहील, जसे शिरगोपी, कुडाची, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज आडाली, तेलसंग, दागलपूर, बिलर्जत या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी या पावसाचा अंदाज 12 ते 1च्या दरम्यान असणार आहे. वलसंग, अक्कलकोट, पंढरपूर आणि मोल, अंगार, अकलूज, माळशिरस या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, जामखेड, कडाष्टी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इतर भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील, जसे कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. तर जोरदार पावसाची शक्यताही सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गोरेगाव, माड, वर्धन, श्रीवर्धन आणि मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज या वेळेला बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे दुपारच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे उन्हाचा तडाखा बघायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, धाकेपाल, पैठण आणि राहुरी, घोडेगाव, माका, अहिल्यानगरचा काही परिसर हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ढगाळ स्थिती राहील, तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भाकडे जोर कमी राहील 12 ते 1च्या दरम्यान, जसे बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यताही अमरावती, यवतमाळ या भागात तुरळक ठिकाण राहील. चंद्रपूर, गडचिरोलीकडे ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ वातावरण राहील आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे असणार आहे, तसे वारे देखील बघायला मिळणार आहे. तर 3 ते 4च्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये असणार आहे? तर 3 ते 4च्या दरम्यान पावसाचा अंदाज. कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जसे सावंतवाडी, मायानी आणि पोंडा, राधानगरी, कुणकेश्वर, राजापूर, पटण, लांजा, बेलकड, साखरपा, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज 3 ते 4च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याकडे असणार आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यातील किनी कोडाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. तसे दागलपूर, बिलर, जत आसपासचा परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पश्चिमेकडे जोर कमी राहील. इतर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. तसे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उमराज, मायानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. निंदाल, देवाडी, सातारा, कोरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरामोल, दिक्सल, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे आणि मारगाव, जेजुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. पुणे, दायरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर आणि तसेच कडेगाव, नार्वे, बोरी, मठ, शिरूर आणि मलठण, कवठे या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा 3 ते 4च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. कोकण विभागाकडे जोर कमी राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या उत्तर भागातही जोर जास्त राहील. अलियाने, टाकळी ढोकेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला मुसळधार स्वरूपात राहील. आणि घाटमाथ्याकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. तसे रायगड, पुणे, ठाणे इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर नाशिकच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील. जसे जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याकडे दक्षिणेकडे हलका मध्यम पाऊस राहील. जसे कापडणे आणि धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. जळगाव जिल्ह्यात अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज नाही. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. आणि बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आसपासचा परिसर या भागात मध्यम हलका राहील. आणि धाराशिवकडे जोर कमी राहील. लातूरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, औसा, किंतोट, शिरूर, अंतपाल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच बाटंजी, किल्लर्णी, तुगाव, उज्जैनम, घोटाला या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला, हिंगोली, परभणीलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस 3 ते 4च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सोबत वाऱ्यांचा जोर देखील असणार आहे. तसे पावसाचा अंदाजा 4 ते 8पर्यंत पावसाचा अंदाजा, जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. 4पासून ते 8 वाजेपर्यंत कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस कोल्हापूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील आणि सातारा जिल्ह्यातही पश्चिमेकडे जोर कमी राहील. इतर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस हा पंढरपूर, करडी, मौद बुद्रुक, भालवानी या भागात असून कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट आणि सल्लागर, वडगरी, अलूर या भागात असून नलदुर्ग, ओटीला जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. करकंब, शेतपल, अंगारलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूम इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच जामखेड, काडाष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. धारूर, केज, परळी आणि तसेच वरडापूर, घाटनांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता रामशेगाव, तानवाडी, पानवाडी मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही जोरदार पावसाचा अंदाज. अमरापूर, बालमटाकली, उमापूर, वारीगावारी, ईश्वरनगर, धाकीपाल, पैठण, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी आणि फुलंब्री, विरामगाव या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे नाशिकच्या भागामध्ये नाशिक, ओझर आणि लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये हलका पाऊस राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये दक्षिणेकडे जोर जास्त राहील. जसे श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, बिटकेवाडी, मिरजगाव, राळेगाव, सुरेगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि विदर्भाकडे मात्र जोर ह्यावेळेस कमी बघायला मिळणार आहे. अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज यावेळेस फारसा नाही. आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा जबरदस्त पावसाचा अंदाज मध्यरात्रीला कोकण विभागामध्ये अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तर अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यताही सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, रायगडला मुसळधार स्वरूपात राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. बीड आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम पाऊस असणार आहे. कोकण विभागाकडे मात्र जोर कमी असणार आहे. जळगावकडे हलका मध्यम राहील. धुळे आणि नंदुरबारला ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. आणि नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला जोरदार स्वरूपात राहील. वाशिमला हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला इकडे मात्र मुसळधार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जसे अकोला, बोरगाव मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगाव, अकोट, तेलोरा, हिरवाखेड, जळगाव जामोद या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे.
आणि तसेच चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वर्धा या भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.